बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V Deglur.
नमस्कार, मी Isaac Patel, N C N news T व्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मोठी या ठिकाणी जाहीर सभा झालेली आहे आणि त्याच्यासाठी सुनील तटकरे साहेब या ठिकाणी उपस्थित झाले होते आणि आज या ठिकाणी प्रचंड लोकांचा जमावडा या ठिकाणी दिसून आला. आज काय सांगणार त्या सभेबद्दल? आपण एवढी मोठी सभा या ठिकाणी आयोजित करण्यात आली आहे.
येणाऱ्या दोन तारखेला होऊ घातलेल्या निवडणुकीच्या अनुषंगाने आज पक्षाच्या वतीनं महाराष्ट्राचे अध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे साहेब, आमच्या महिला आयोगाच्या अध्यक्षा तथा महिलांच्या अध्यक्ष रुपालीताई चाकणकर, प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब, भास्करराव पाटील खतगाव साहेब, माजी आमदार सुभाषराव सामने, माजी आमदार मधुकरराव घाटे, व्यंकटराव पाटील गोजेगावकर, जिल्हाध्यक्ष मुक्ताळकर साहेब हे सर्व जर इथे प्रचारासाठी आले होते.
थोडा पीछे बोलतो.
देगलूर शहरातील जनता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीशी उभी आहे हे पाहण्यासाठी इथे आले होते. आज देगलूरच्या जनतेने दाखवून दिलंय की येणाऱ्या दोन तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर लोक मतदान करणार आहेत आणि तीन तारखेला पक्षाचा विजय निश्चित होणार आहे. त्या संबंधात आजच्या सभेमध्ये तटकरे साहेबांनी आणि ताईंनी अतिशय सुंदर असं भाषण केलं. त्यामध्ये महिला दृष्टिकोन जात होता. रुपालीताईंना पक्षाची भूमिका समजून सांगितली, तटकरे साहेबांनी विकासाबद्दलच्या गोष्टी सांगितल्या. यावरून देगलूरच्या नागरिकांच्या मनामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबद्दलचं मत अजून दृढ होईल असा माझा विश्वास आहे.
काल काँग्रेस पक्षाने या ठिकाणी त्यांचा जाहीरनामा जाहीर केला आणि त्या जाहीरनाम्यामध्ये अनेक या ठिकाणी विकासाचे मुद्दे मांडले, त्याबद्दल काय म्हणतो?
गेल्या पाच वर्षात त्याच्याकडे सत्ता होती, त्या पाच वर्षात त्यांनी काय केलं ते सांगावं, म्हणजे आमच्या वचनावर जाहीरनाम्यावर विश्वास ठेवतो. पाच वर्ष सत्ता असताना काय करायचं नाही, परत मला सत्ता द्यावी करतो म्हणायचं, ते खोट्याचं उसणं अवधार काय म्हणतात अवसरण नाही.
काल या ठिकाणी वसंतराव चव्हाण खासदार साहेब आले होते, रवींद्र चव्हाण या ठिकाणी आले होते. त्यांनी असं म्हटलेलं आहे की येणाऱ्या काळामध्ये मोठ्या संख्येने काँग्रेस पक्षाचे उमेदवार निवडून येतील.
आत्ताच आपण ऐकलात देशात काँग्रेसची अवस्था काय झाली, महाराष्ट्रातली अवस्था आपल्याला माहीत आहे. तर देगलूरमध्ये काँग्रेस सत्ता काय दिवा लावणार आहे? त्यासाठी देगलूरच्या जनतेला विनंती करतो की जो प-, पक्ष बुडतं जहाज आहे त्या जहाजात बसणाऱ्या माणसाला बुडायचंच आहे. त्यामुळे कोणीही त्याच्यावर विश्वास ठेवू नये. त्यांनी पाच वर्षात कोणत्याही विकासाचं मोठं काम केलेलं नाही, त्यामुळे भविष्यात त्यांना संधी देण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. देगलूरची जनता सुज्ञ आहे, सुजाण आहे, सुसंस्कृत आहे, त्या सर्व जनतेला कळते आणि जनता योग्य निर्णय घेईल.
आपण या ठिकाणी इथल्या मतदारांना आज काय आवाहन करणार?
मतदारांना आव्हान तेच आहे की येणाऱ्या दोन तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षपदाचे उमेदवार सौभाग्यवती विजयमालाताई बालाजीराव टेकाळे आणि सत्तावीस सदस्य या सर्वांच्या पुढील घड्याळ्या चिन्हाचा बटन दाबून त्याचा गजर मुंबईपर्यंत पाठवावा आणि महाराष्ट्राच्या प्रदेश कार्यालयामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पहिला निकाल देगलूरचा असावा अशी माझी अपेक्षा आहे.
कॅमेरामॅन सोबत मी Isaac Patel, N C news T V.